श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी स्वामी बोलतोय. मित्रांनो, कल्पना करा की तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर उभे आहात. तुम्हाला असं वाटतंय की काहीतरी खूप मोठं घडणार आहे, पण तुम्हाला हे समजत नाहीये की हा व्हिडिओ अचानक तुमच्या समोर का आला. या विश्वात काहीही योगायोगाने घडत नाही. हा व्हिडिओ तुमच्या नशिबाच्या त्या साखळीचा एक भाग आहे, जी तुम्हाला एका नवीन प्रवासावर घेऊन जाणार आहे. आतापर्यंत तुम्ही जेवढे संघर्ष केले आहेत, ते सर्व तुम्हाला या क्षणापर्यंत घेऊन आले आहे. ब्रह्मांड तुम्हाला एक संकेत पाठवत आहे, एक रहस्य जे फक्त त्यांनाच कळते ज्यांच्या नशिबात काहीतरी खास लिहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक अनोखा आणि अविस्मरणीय संदेश आहे. तुमचा विश्वास आहे का की तुमचे आयुष्य अचानक बदलू शकते? तुम्हाला असं वाटतंय का की कुठेतरी काहीतरी मोठं घडणार आहे? पण जर तुम्ही योग्य संकेताची वाट पाहत असाल, तर आजचा दिवस तुमच्यासाठी तो संकेत आहे ज्याकडे तुम्ही एका क्षणासाठीही दुर्लक्ष करू नये. तुमचे आयुष्य बदलण्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला नेमके 7 दिवस देईल आणि ही ती वेळ आहे जेव्हा तुम्हाला तुमचे डोळे उघडण्याची आणि तुमचे सत्य समजून घेण्याची शक्ती मिळेल. जर तुम्ही हा व्हिडिओ यावेळी पाहत असाल, तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. तुमचे नशिबाचे दार 7 दिवसांच्या आत उघडणार आहे. तुमचे मन, तुमचे शरीर, तुमची आत्मा आणि ब्रह्मांड स्वतः तुम्हाला यावेळी एक संधी देत आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यात ते बदल करू शकाल ज्यांची तुम्ही खूप दिवसांपासून इच्छा करत आहात. कारण तुमच्याकडे ती शक्ती आहे जी तुम्हाला या विश्वाच्या अदृश्य मार्गांनी मदत करेल. तुम्ही त्या मार्गावर चालाल ज्यासाठी तुम्हाला बनवले आहे. तुमच्या आयुष्यात जी काही घटना घडत आहे ती कोणत्याही सामान्य घटनेपेक्षा जास्त आहे. ही नशिबाची शक्ती आहे जी हळूहळू तुमची दिशा बदलणार आहे. ब्रह्मांड प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात विशेष संकेत पाठवते, पण ते संकेत फक्त तेच लोक समजू शकतात ज्यांच्यात आपले आयुष्य बदलण्याचं धैर्य आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ आत्ता पाहत असाल, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही ते धैर्य दाखवले आहे. असे शक्य आहे की आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी गमावले असेल किंवा तुम्ही काही कठीण परिस्थितीतून जात असाल, पण आता तुमच्या संघर्षाचा काळ संपला आहे. 7 दिवसांनंतर तुम्हाला दिसेल की तोच मार्ग जो तुम्हाला कंटाळवाणा आणि अशक्य वाटत होता, तो आता योग्य मार्ग आहे. आता तुम्हाला एक नवीन ऊर्जा, एक नवीन आशा आणि यश मिळेल. तुम्हाला माहीत आहे का की 7 दिवस ही फक्त एक साधी वेळ नाही. ही ब्रह्मांडाने तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या बदलांसाठी ठरवलेली एक विशेष मुदत आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात बदल शोधत असाल, तर हा 7 दिवसांचा कालावधी तुम्हाला आवश्यक ती दिशा देईल. हे 7 दिवस तुमच्या नशिबाची दारे उघडण्याची वेळ आहे. या 7 दिवसांत तुमच्यासोबत अशा घटना घडतील ज्या तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ आणतील. तुम्हाला अचानक तुमच्या जीवनाचा उद्देश सापडू शकतो किंवा तुमच्या आत्म्याला समाधान देणारी दिशा मिळू शकते. कदाचित तुम्हाला नोकरी मिळेल किंवा कदाचित तुम्हाला काही दुसरी चांगली बातमी मिळेल. काहीही होऊ शकते.
ब्रह्मांड तुम्हाला संकेत पाठवत आहे, पण ते फक्त तेच लोक ओळखू शकतात जे पूर्णपणे खुले आहेत आणि जे त्यांच्या इंद्रियांनी अनुभवतात. जेव्हा तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या गोष्टींकडे पाहता, तेव्हा तुम्हाला असं वाटतं का की काहीतरी मोठं घडत आहे? तुमच्या आत्म्याला काहीतरी जाणवते का? तुम्हाला लहान लहान घटना जोडता येतात का, ज्या तुम्हाला दिशा दाखवत आहेत? जर हो, तर हे ब्रह्मांडकडून एक संकेत आहे की तुमच्यातील शक्ती ओळखण्याची वेळ आली आहे. हे 7 दिवस तुमच्यात लपलेली शक्ती जागृत करण्याची वेळ आहे. ब्रह्मांडाने ही वेळ तुमच्यासाठी योग्य ठरवली आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्याचा पुढील अध्याय सुरू करू शकाल. हा व्हिडिओ एक विशेष संदेश घेऊन येतो. ब्रह्मांडाने हा संदेश तुम्हाला पाठवला आहे, जेणेकरून तुम्हाला समजावे की आता तुमच्यासाठी काहीतरी मोठं घडणार आहे. तुमचे आयुष्य, तुमची आत्मा आणि तुमचे सर्व प्रयत्न आता एकाच दिशेने काम करणार आहेत. आता तुमच्यातील भीती, असुरक्षितता आणि शंका सोडून देण्याची वेळ आली आहे. तुम्हाला जे काही हवे आहे ते सर्व तुम्हाला मिळू शकते. जर तुमचे स्वप्न असेल, एखादे ध्येय असेल, तर हा व्हिडिओ तुम्हाला विश्वास देईल की तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. हे 7 दिवस तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात घेऊन येतील. हे तुम्हाला तुमच्या प्रवासात पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेली शक्ती देईल. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी मार्ग आधीच तयार केला आहे. आता तुम्हाला फक्त विश्वास ठेवण्याची गरज आहे. तुमचा विश्वास आहे का की तुम्ही तुमच्या आयुष्यात इच्छित बदल घडवू शकता? तुमचा विश्वास हीच तुमची शक्ती आहे. जर तुमचा विश्वास असेल की तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे, तर हा विश्वासच तुमचा मार्ग प्रकाशित करेल. तुम्हाला यावेळी आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, पण या आव्हानांना घाबरण्याची गरज नाही. कधीही हार मानू नका. ब्रह्मांड तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. या 7 दिवसांत तुम्हाला समजेल की तुम्ही एकटे नाही आहात. ब्रह्मांड, तुमची आत्मा आणि तुमचे कष्ट आता एकत्र काम करतील. तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की तुमचे हृदय तुम्हाला एका विशिष्ट दिशेने नेत आहे? ती न बोललेली भावना की तुमचा प्रवास अजून संपलेला नाही, की तुमच्या जीवनाचा उद्देश अजून उघड झालेला नाही. हा तो क्षण आहे जेव्हा तुमची आंतरिक शक्ती जागृत होते. तुमची ही आंतरिक शक्ती अदृश्य ऊर्जेने जोडलेली आहे, जी जगभरात पसरलेली आहे. ही ती शक्ती आहे जी तुमच्यात राहिली आहे आणि आता ती बाहेर येण्यास तयार आहे. तुमचा आत्मविश्वास, तुमचा विश्वास, तुमच्या इच्छा या ऊर्जेसोबत जोडून तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवण्यास तयार आहे. तुम्हाला फक्त ती ओळखण्याची गरज आहे. प्रत्येक अडचणीनंतर एक संधी येते. जेव्हा आपल्याला कोणतीही अडचण येते, तेव्हा असे वाटते की संपूर्ण जग आपल्याशी लढत आहे. पण तुम्हाला हे समजले आहे का की त्याच अडचणी आपल्याला अधिक मजबूत बनवतात? प्रत्येक अडचणे, प्रत्येक संघर्ष आपल्याला नवीन दृष्टिकोनातून पाहण्याची शक्ती देतो. ही ती वेळ आहे जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज आहे. हे 7 दिवस तुमच्या आयुष्यात नवीन संधी घेऊन येतील, ज्यांची तुम्ही यापूर्वी कधीही अपेक्षा केली नव्हती. तुमच्यासमोर एक नवीन मार्ग उघडेल आणि ही अशी संधी असेल जी तुम्ही यापूर्वी कधीच ओळखली नव्हती. तुम्हाला फक्त ती संधी पाहावी लागेल आणि तिचा स्वीकार करावा लागेल. तुम्ही तयार आहात का? तुम्ही तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देण्यासाठी तयार आहात का? तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहात का, जो तुम्हाला कधीच माहीत नव्हता की तो तुमच्यासाठी आहे? जर हो, तर हा व्हिडिओ तुम्हाला त्या दिशेने जाण्यासाठी आवश्यक असलेला संकेत आहे. हे 7 दिवस तुमच्यासाठी आहेत आणि ही वेळ कधीही परत येणार नाही. हा तो क्षण आहे जिथे तुम्ही तुमच्या जुन्या शंका आणि भीती मागे सोडू शकता. आता तुमच्याकडे तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी आवश्यक असलेली सर्व साधने आहेत. तुम्हाला फक्त तुमच्या हृदयाचे ऐकावे लागेल आणि विश्वास ठेवावा लागेल की तुमच्या नशिबाचे दार आता उघडणार आहे. 7 दिवसांनंतर जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल, तेव्हा तुम्हाला समजेल की हे 7 दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे दिवस होते. ही वेळ तुमची आहे. आता तुम्ही तुमचे भविष्य नियंत्रित करू शकता. तुम्हाला समजेल की तुम्ही तुमच्या स्वतःच्या नशिबाचे निर्माते आहात. यापूर्वी तुम्हाला जे काही अशक्य वाटत होते ते आता शक्य होईल. तुमचे प्रत्येक पाऊल आता नशिबाशी जुळलेले असेल. 7 दिवसांनंतर तुम्हाला दिसेल की तुम्हाला जे हवे होते ते आता तुमच्याकडे आहे. आता तुम्हाला समजले आहे की ब्रह्मांड तुमचे आयुष्य बदलण्यास तयार आहे. हा व्हिडिओ तुमच्याकडे एक संकेत म्हणून आला आहे आणि आता तुमच्याकडे ती शक्ती आहे जी तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. हे 7 दिवस ती वेळ आहे जेव्हा तुमच्या आयुष्यात बदल येऊ शकतात. ही वेळ तुमच्यासाठी आहे, म्हणून याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करू नका. फक्त 7 दिवस बाकी आहेत आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यातील सर्व काही तुम्हाला नेहमी हवे असलेल्या दिशेने जाईल. आता या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका, कारण हा तो संकेत आहे जो तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवणार आहे, तुमच्या नशिबाशी आणि तुमच्या खऱ्या उद्देशाशी जोडण्यासाठी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा फक्त एक संदेश नाही, ही एक वैश्विक हाक आहे. ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की तुम्ही खूप काही सहन केले आहे. इतके सहन करूनही तुम्ही थांबला नाही, तुटला नाहीत आणि हे तुमच्यातील शक्ती सिद्ध करते. जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या शोधात अंधाराशी मैत्री केली, जेव्हा मी माझी स्वप्ने सोडली तरीही तुम्ही स्वतःला सावरले, तेव्हा ब्रह्मांड तुमच्या आत्म्याकडे पाहत होते. आज या संदेशाद्वारे ब्रह्मांड तुम्हाला सांगू इच्छितो की आता तुमची कथा बदलणार आहे. आता ती वेळ आली आहे जिथे तुमच्या सर्व अडचणी महत्त्वाच्या राहणार नाही. फक्त तुमची ऊर्जा महत्वाची असेल, जी इतकी शुद्ध, इतकी शक्तिशाली आहे की तुमची प्रत्येक अपूर्ण इच्छा आता पूर्ण होईल. ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्या प्रत्येक अश्रूची, प्रत्येक भीतीची, प्रत्येक काळजीची मला जाणीव आहे. मी तुमच्या हृदयाची हाक ऐकली आहे आणि आता प्रतिसाद देण्याची वेळ आली आहे. कदाचित तुम्ही स्वतःला अनेक वेळा विचारले असेल की हे माझ्यासोबतच का घडते? माझे नशीब कधी चमकणार? ब्रह्मांड आज या सर्व प्रश्नांची उत्तरे देत आहे. होय, आता वेळ आली आहे. आता तुमचे नशीब उजळणार आहे. आतापर्यंत बंद असलेली दारे उघडणार आहेत. आता ते लोक परत येणार आहेत जे तुम्हाला महत्त्व देण्यास विसरले होते. आता ते धन आणि प्रेम, ते यश जे तुम्ही फक्त कल्पनेत पाहिले होते, ते तुमच्या आयुष्यात येणार आहे. ब्रह्मांड म्हणते, मी तुम्हाला पाहिले. ब्रह्मांडने तुम्हाला या क्षणासाठी निवडले आहे. काहीही तुमच्याकडे येत नाही जर ती योग्य वेळ किंवा योग्य कारण नसेल. म्हणून जर हा व्हिडिओ तुमच्याकडे न शोधता आला असेल, तर समजा की ही तुमच्या आत्म्यासाठी एक नवीन सुरुवात आहे. तुमच्या आत्म्याचा आवाज ऐका. आता तुमच्यातील आवाज ऐकण्याची वेळ आली आहे. प्रत्येक श्वासासोबत तुमच्या जागृत होणारी शांती आणि शुद्धता अनुभवण्याची. कधी कधी आयुष्यातील सर्वात मोठे संकेत ते असतात जे आपल्याकडे शांतपणे येतात, हसण्यात, एका ओळीत, एका व्हिडिओमध्ये. आणि हे संकेत आपल्याला त्या मार्गावर परत आणतात जिथून आपण कधीतरी भरकटलो होतो. तुमचे ब्रह्मांड नेहमी तुमच्या सोबत आहे. तो तुम्हाला पडू देत नाही, पण तुम्ही पडल्यावर कसे उचलावे हे त्याला माहीत आहे. तो तुमचे प्रत्येक पाऊल पाहत आहे, तुम्हाला समजून घेत आहे आणि तुम्हाला तुमच्या खऱ्या उद्देशाकडे मार्गदर्शन करतो, जिथे तुमची वाट पाहत आहे. ही वेळ आहे तुमच्यात शांतपणे लपलेला विश्वास जागृत करण्याची. तो विश्वास की तुम्ही अमर्याद शक्यतांच्या अनंत समुद्राच्या मध्यभागी आहात, जिथे तुम्हाला प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा अधिकार आहे. तुमच्या शक्ती आता जागृत झाल्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ ऐकत राहिल्यास तुमच्यातील लपलेल्या शक्ती आता सक्रिय होऊ लागतील. ही जादू नाही किंवा कल्पना नाही, तर तुमच्या स्वतःच्या ऊर्जेची अभिव्यक्ती आहे. तुम्ही ती ऊर्जा आहात जी तुमच्या विचारांनी, तुमच्या इच्छांनी आणि तुमच्या कृतींनी तुमचे जग निर्माण करते. ब्रह्मांडने तुम्हाला नेहमी आवश्यक असलेले सर्व काही दिले आहे. फक्त तुमची दृष्टी स्पष्ट करा, तुमचे मन एकाग्र करा आणि तुमचे हृदय उघडा. तुमचे मन जितके शुद्ध आणि सकारात्मक असेल, तितक्या लवकर तुमची स्वप्ने प्रत्यक्षात येतील. तुम्ही आता तुमच्या आयुष्यातील अशा अध्यायात आहात जिथे जुन्या कल्पना, जुन्या मर्यादा आणि जुने अडथळे मागे पडू लागले आहेत. आता फक्त तुमची आंतरिक शक्ती, तुमचा विश्वास आणि विश्वाची अफाट ऊर्जा तुमच्या सोबत आहे. तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की ब्रह्मांड दररोज अगणित संकेत पाठवते, पण प्रत्येकजण त्यांना ओळखत नाही. जेव्हा ब्रह्मांड तुम्हाला थेट तुमच्या हृदयातून हाक मारते, तेव्हा ते तुमच्यातील सर्वोच्च स्तराशी जोडले जाते, जे फक्त तुमचा आत्मा समजू शकतो. हा व्हिडिओ तुमच्या त्या सर्वोच्च स्तराशी संपर्क आहे. हा एक संकेत आहे की आता तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलण्याची वेळ आली आहे.
तुमच्या स्वतःच्या नशिबावर नियंत्रण ठेवण्याची आणि तुमची स्वप्ने सत्यात उतरवण्याची. जर तुम्हाला हा संकेत मिळाला असेल, तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात आता नक्कीच बदल होईल. शांती असो, यश असो, समृद्धी असो किंवा प्रेम असो, सर्व काही तुमच्यासाठी सोपे होणार आहे. आता जागृत होण्याची वेळ आली आहे. तुमच्यातील ती ऊर्जा अनुभवा जी तुमच्या आत्म्याला अधिक उंचीवर नेण्यासाठी आतुर आहे. कोणत्याही परिस्थितीला घाबरू नका, कारण ही तुमच्यासाठी एका नवीन युगाची सुरुवात आहे. स्वतःला वचन द्या की आता तुम्ही तुमच्या स्वप्नांचा पूर्ण निष्ठा आणि समर्पणाने पाठपुरावा कराल. दररोज तुमच्या मार्गावर येणाऱ्या विश्वाच्या सकारात्मक ऊर्जांचा स्वीकार करा. तुमची प्रत्येक कृती, प्रत्येक विचार, प्रत्येक भावना हे नवीन आयुष्य निर्माण करेल. आठवा, ब्रह्मांड तुम्हाला कधीही एकटे सोडत नाही. तो तुम्हाला प्रत्येक पावलावर संरक्षण देतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातो जिथे तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहता, तेव्हा तुमच्या आत ऊर्जा जागृत होते जी प्रत्येक स्वप्नाला प्रत्यक्षात बदलू शकते. तुमच्या मनाची शक्ती यावेळी सर्वोच्च शिखरावर आहे. प्रत्येक सकारात्मक विचार, प्रत्येक आशा, प्रत्येक विश्वास आता तुमच्या आयुष्याच्या नवीन वास्तविक कथा लिहिणार आहे. विश्वाचे नियम सोपे आहेत. तुम्ही जे विचार करता ते तुम्हाला मिळते. म्हणून तुमचे मन शुद्ध ठेवा, तुमच्या इच्छा स्पष्ट करा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक पवित्र मंत्र आहे, एक चेतावणी नाही, तर एक प्रेरणा आहे. जो कोणी हे पाहत आहे, तो कोणत्याही प्रकारे या वैश्विक योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तुमच्या आयुष्यातील चमत्कार आता विलक्षण असतील. यावेळी तुमच्या आयुष्यात अशा संधी येणार आहेत ज्यांचा तुम्ही कदाचित यापूर्वी कधीही अनुभव घेतला नसेल. तुमच्या आजूबाजूची ऊर्जा बदलत आहे. तुमचे संबंध अधिक खोल होत आहेत. तुमच्या कामात एक नवीन गती आहे आणि तुमची स्वप्ने वेगाने आकार घेत आहेत. तुमचा विश्वास तुम्हाला अशा उंचीवर घेऊन जाईल जिथून तुम्ही केवळ तुमचेच नाही, तर तुमच्याशी जोडलेल्या सर्वांचे जीवन बदलू शकाल. ही वेळ केवळ तुमच्या यशासाठी नाही, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या आणि समाजाच्या कल्याणासाठी देखील आहे. विश्वाचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. तुमची आत्मा इतकी शुद्ध आणि पवित्र आहे की ब्रह्मांड स्वतः तुम्हाला आशीर्वाद देत आहे. तुमचे प्रत्येक पाऊल, प्रत्येक निर्णय, प्रत्येक विचार विश्वाच्या अनंत प्रेमाने वेढलेला आहे. म्हणून आता तुमच्यातील आत्मविश्वास जागृत करा, जो तुम्हाला अजिंक्य बनवतो. तुमच्यात ती शक्ती आहे जी आयुष्यातील प्रत्येक कठीण वळणावर मात करू शकते. आणि लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. ब्रह्मांड नेहमी तुमच्या सोबत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, तुमचे हृदय उघडा आणि थेट तुमच्या आत्म्यातून येणारी ऊर्जा अनुभवा. ही एक नवीन सुरुवात आहे, एक नवीन दिशा आहे आणि तुमच्या अनंत प्रवासाचे हे पहिले पाऊल आहे, जिथे तुम्ही तुमच्या स्वप्नांचे संपूर्ण जग निर्माण कराल. तुमचे आयुष्य बदलणार आहे. तुमचे भविष्य सुवर्णमय होईल. तुमचे ब्रह्मांड तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत असेल. लक्षात ठेवा की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कोणत्याही योगायोगाने नाही, तर विश्वाच्या गहन योजनेने पोहोचला आहे. याकडे दुर्लक्ष करू नका, कारण हा तो संकेत आहे जो तुमच्या आत्म्याची हाक आहे. तुम्हाला ते जाणवते. तुमच्या आत एक खळबळ आहे, एक आवाज जो वारंवार येत आहे, जणू काहीतरी तुम्हाला सांगू इच्छित आहे. तुमच्या आयुष्यात जे काही घडले ते का घडले? तुम्ही स्वतःला किती वेळा विचारले आहे की मी इथे का आहे? माझ्या आयुष्याचा उद्देश काय आहे? मी योग्य मार्गावर आहे का? हे प्रश्न तुमच्या मनात वारंवार फिरत असतील आणि आता ब्रह्मांड तुम्हाला त्यांची उत्तरे देण्यास तयार आहे. ते उत्तर जे तुमच्या आत्म्याला शांती देईल, जे तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. आयुष्याच्या प्रवासात अनेक वेळा आपल्याला हरवल्यासारखे वाटते. अशा परिस्थितीत जेव्हा सर्व काही गोंधळलेले वाटते, तेव्हा एक आवाज येतो. तो आवाज जो तुम्हाला आठवण करून देतो की तुम्ही एकटे नाही आहात. हा आवाज तुमच्या आत्म्याची हाक आहे, तुमचे आंतरिक सत्य जे म्हणते की जागे व्हा आणि तुमची खरी शक्ती ओळखा. आपल्याला अनेकदा वाटते की आपले अपयश, आपले दुःख, आपले वेदना आपल्याला दुर्बळ बनवतात, पण ते खरे नाही. प्रत्येक वेदना, प्रत्येक अडखळणे तुम्हाला एक नवीन शक्ती देते. प्रत्येक अडचण तुमच्यातील लपलेली शक्ती बाहेर आणण्याची एक संधी आहे. तुमच्यात अनंत शक्ती आहे. तुमच्या आत्म्यात एक अनमोल खजिना आहे जो तुम्हाला एका प्रवासात शोधायचा आहे. हा खजिना म्हणजे तुमचे सुख, तुमचे यश, तुमची शांती. आणि आज ब्रह्मांड तुम्हाला हा संदेश देत आहे की आता तो खजिना शोधण्याची वेळ आली आहे. कधी कधी आपली स्वप्ने इतकी दूर वाटतात की ती मिळवणे कठीण वाटते, पण स्वप्ने दूर आहेत हे खरे नाही. स्वप्ने आपल्या हृदयाच्या सर्वात जवळ असतात. तुम्हाला फक्त त्यांना अनुभवण्याची आणि स्वीकारण्याची गरज आहे. तुमच्या आत्म्यात ऊर्जा आहे जी प्रत्येक अशक्य गोष्ट शक्य करू शकते. ही हाक ऐकणे आणि समजून घेणे हा तुमचा सर्वात मोठा विजय असेल. ही हाक तुम्हाला एका नवीन सुरुवातीकडे घेऊन जाईल, जिथे तुमची स्वप्ने, तुमच्या इच्छा, तुमच्या आयुष्याची वास्तविकता बदलेल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे खरं शक्य आहे का? मी माझे आयुष्य बदलू शकेन का? मी तुम्हाला खात्री देतो की ते नक्कीच शक्य आहे. ब्रह्मांड तुम्हाला मदत करण्यासाठी नेहमी तयार आहे. तुम्हाला फक्त स्वतःवर आणि तुमच्या शक्तीवर विश्वास ठेवण्याची गरज आहे. तुमच्या मनाला अनेक वेळा भीती वाटली असेल, अनेक वेळा ते निराशेने भरलेले असेल, पण आज ही हाक तुमच्या त्या मनाला आधार देईल. ही हाक तुमच्या हृदयात असा विश्वास भरेल जो प्रत्येक अंधार दूर करेल. तुम्हाला फक्त तुमच्या आंतरिक आवाजाचे ऐकावे लागेल. तुम्हाला तुमचे हृदय उघडावे लागेल आणि त्या फुलाचे स्वागत करावे लागेल. तुम्हाला माहीत आहे, आयुष्यात अनेक वेळा असे घडते की आपल्याला एकाकी आणि एकटे वाटते. असे वाटते की संपूर्ण जग पुढे सरकत आहे पण आपण कुठेतरी मागे राहिलो आहोत. पण सत्य हे आहे की हे अनुभव फक्त तुमच्या आत्म्याची परीक्षा घेण्यासाठी आहेत. ब्रह्मांड तुम्हाला दुर्बळ नाही, तर मजबूत बनवत आहे. ही हाक तुम्हाला सांगण्यासाठी आहे की तुम्ही निवडलेले व्यक्ती आहात. तुम्ही ते आहात ज्याला तुमच्यातील लपलेला खरा प्रकाश जागृत करण्याची शक्ती मिळाली आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आत एक मौल्यवान शक्ती लपलेली असते, जी ओळखणे आणि जागृत करणे आवश्यक आहे. कधी कधी आपण आपल्या भीती आणि अनिश्चिततांमध्ये इतके अडकतो की आपण त्या आंतरिक प्रकाशाला विसरून जातो. पण आज ही हाक तुम्हाला आठवण करून देत आहे की तुमच्यात एक शक्ती आहे जी कोणताही अंधार दूर करू शकते आणि तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करू शकते. आपल्या मनात अनेक प्रश्न असतात. मी ते योग्य करत आहे का? माझी मेहनत यशस्वी होईल का? मला जे पात्र आहे ते मिळेल का? हा प्रश्न तुमच्या आत्म्याचा आवाज.